नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी उडदाच्या डाळीचे मेदूवडे करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, ही दोन पेले मी उडदाची डाळ घेतलेली आहे, थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि तेवढीच चण्याची डाळ घेतलेली आहे. उडदाच्या डाळीचे मेदूवडे करताना थोडीशी मुगाची डाळ टाकली ना तर मेदूवडे खूप छान होतात, मऊ होतात, वरून क्रिस्पी आणि आतमध्ये खूप मुलायम असे होतात. चांगली अशी साफ करून घेतलेली आहे बघा. चला तर आता हिला दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेते. उडदाची डाळ बघा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वर बघा अजिबात काळं किंवा सफेद पाणी नाहीये, छान धुवून घ्यायची. उडदाच्या डाळीला खूप पावडर असते. चला तर हिला मग मी आता एक तास चांगली अशी भिजवून घेते. उडदाची डाळ बघा चांगली भिजलेली आहे. जास्त भिजत नाही ठेवायची, नाही तर वडे खूप तेल पितात. चला तर आता हिला मी चांगली वाटून घेते. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ टाकलेली आहे. आता हिला मी पाणी न टाकता वाटून घेणार आहे. गरज पडेल तरच पाणी टाकायचं. पीठ जर पातळ झालं तर वडे तेलात सोडता येणार नाहीत. चला तर ह्याला, ह्याला मी आता चांगलं वाटून घेते. उडदाची डाळ बघा चांगली अशी वाटून झालेली आहे. आता हिला चांगला असं मी दोन तीन मिनिट फेटून घेते. उडदाची डाळ बघा चांगली अशी फेटून झालेली आहे. आता हा कढीपत्ता टाकते मी, कट करून घेतलेला आहे. कांदा टाकते, कोथिंबीर टाकते आणि मिरची टाकते. मीठ टाकते चवीपुरतं. कांदा मिरची बारीक कट करून टाकायची. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. कांदा पण बघा चांगला मिक्स झालेला आहे. आता बघा ही चहा गाळणी घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे. चला तर मी कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. तेल बघा गरम झालेलं आहे. आता चहा गाळणीला मी पाणी लावलेलं आहे आणि गोळा ठेवून बघा असं मध्यभागी होल करून घेतलेला आहे. आता हे वडा मी ह्याच्यामध्ये सोडून घेते. अशाच प्रकारे मी सगळे वडे सोडून घेते तेलामध्ये. हे बघा तेलामध्ये वडे सोडलेले आहेत. आकार काय एवढा परफेक्ट जमलेला नाहीये आणि माझ्या हा एका हातामध्ये मोबाईल आहे आणि मी एका हाताने करते. तुम्हाला मी वडे कसे टाकायचे हे दाखवू शकले नाही, सॉरी. हे बघा आता याला चांगलं तळून घेते. लो टू मीडियमवर तळून घ्यायचं. तळलेले आहेत बघा वडे छान असे. हे बघा बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे मी सर्व वडे करून घेते. तयार झालेले आहेत बघा मेदू वडे. मी काही सांबार वगैरे बनवले नाहीये, मिरची बरोबरच खाणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.